नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विरगावपाडा शासकीय माध्यमिक आश्रमशाळा येथे अनोख्या पद्धतीने मतदान जनजागृती. आगामी लोकसभा 2024च्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी शासनाच्या आदेशानुसार विरगावपाडा येथे ग्रामपंचायत, शैक्षणिक संस्था, शाळा कार्यरत कर्मचारी व विद्यार्थीच्या वतीने गावात सकाळी मतदान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मतदान रॅलीमध्ये सहभागी विद्यार्थी मतदान जागृतीच फलक हातात घेत गावात मतदान करण्याबाबत घोषणा देत नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. या मतदान जनजागृती रॅलीमध्ये प्राथमिक, माध्यमिक व जिल्हा परिषद शाळा प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर व सर्व विभागाचे अधिकारी यांनी सहभाग घेतला होता. या जनजागृती रॅलीमध्ये विरगावपाडा गावातील तरुण वर्ग व नवमतदार, शाळा आश्रम शाळेतील मूल व जिल्हा परिषद शाळेतील मूल यांच्या मार्फत आकर्षक अशी रॅली काढण्यात आली. याही नवमतदारामध्ये उत्साह दिसून येत होता. तसेच विद्यार्थ्यांद्वारे मतदान जनजागृती व्हावी यासाठी विशिष्ट घोषणा देण्यात आल्या. मतदान जनजागृती रॅली यशस्वी होण्यासाठी शाळा शाळेचे मुख्याध्यापक श्रीमती Suvarna Ingale madam, Shewale sir, More sir, Khairnar sir यांनी नवनागरिकांना संबोधित केलं. या प्रसंगी शाळेच मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर व विद्यार्थी व गावातील नागरिक आदी उपस्थित होते. नाशिक जिल्हा प्रतिनिधी गोविंद ठाकरेची रिपोर्ट.
लोकशाहीचा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
वाया जायला नको, मतदान करा.
किती तारखेला आहे?
20 मे.
20 मेला मतदान आहे.
हा, पाचव्या टप्प्यात आहे आपलं मतदान.
जे 18 वर्षाचे पूर्ण असेल, तुमच्या घरी नातेवाईक, तुमचे बहीण, भाऊ, काका, मावशी सगळ्यांना मतदान करायला सांगायचं.